Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
राष्ट्रवादीमध्ये karjat शहर, ग्रामीण आणि खोपोली शहरातील दिग्गजांचा पक्षप्रवेश. karjat खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रभाव दिवसेंदिवस वाढताना दिसतो आहे. sutarwadi येथे आज दिनांक आठ नोव्हेंबर रोजी भ आयोजित भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. या सोहळ्यात राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष व खासदार sunil tatakre यांच्या हस्ते तसेच जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश प्रक्रिया पार पडली. karjat खालापूर मतदारसंघातील karjat शहर, karjat ग्रामीण आणि खोपोली शहर विभागातील कार्यकर्त्यांनी आज पक्षात प्रवेश केला असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचा विश्वास सुधाकर घारे यांनी यावेळी व्यक्त केला. karjat ग्रामीणमधील कशेले येथील राम राणे यांच्या नेतृत्वाखाली हरिश्चंद्र राणे, ऋषिकेश राणे, अरुण काळोखे यांच्यासह अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी दाखल झाले. या प्रवेशामुळे पाथरज जिल्हा परिषद विभागात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आणखीन वाढलेली आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे मोग्रज ग्रामपंचायत माजी उपसरपंच विलास भला, माननीय उपसरपंच प्रकाश थोराड यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश झाला. karjat नगरपरिषद हद्दीतील दहिवली प्रभागात शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे शहर शहर प्रमुख हर्षल मोरे आणि यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले. प्रवेशकर्त्यांमध्ये हर्षल मोरे, युवासेना शहर प्रमुख, केतन बामणे, दहिवली विभाग अधिकारी, आखिब पाटील, अल्पसंख्याक शहर प्रमुख, अनुप साबणे, मुद्रे उपविभाग अधिकारी, मनोज जाधव, विभाग प्रमुख दहिवली, स्वातीताई कदम, उपशहर प्रमुख दहिवली, राज जाधव, उपविभाग अधिकारी दहिवली, जयगुरव, उपविभाग अधिकारी आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आणि यामुळे karjat शहरातील पक्ष संघटन अधिक मजबूत झाल्याचे नेत्यांनी सांगितले आहे. दरम्यान खोपोली शहरातून माजी नगरसेवक किशोर पानसरे, माधुरी प्रशांत तांबे यांच्यासह अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून पक्षाची ताकद वाढवली आहे. यावेळी व्यासपीठावर प्रदेश अध्यक्ष sunil tatakre, मंत्री आदिती तटकरे, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, अशोक भोपतराव, दत्तात्रय मसूरकर, सुनील पाटील, सुनील भोईर, भगवान भोईर, दीपक श्रीखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात sunil tatakre यांनी नव्या प्रवेशकांचे मनापासून स्वागत करत त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. karjat खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली विकासाची नवी दिशा निर्माण करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
karjat विधानसभा मतदारसंघामध्ये आज karjat शहरामधील असतील, karjat ग्रामीणमधील असेल, खोपोली शहरामधील असेल, विविध पक्षामधून आणि शिंदे गटामधून आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अगदी बहुसंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. आम्हाला सर्वांना आनंद आहेच, परंतु आमच्या यांच्या येण्याने आमची संघटना नक्की मजबूत झालेली आहे. पुढच्या काळामध्ये माझ्या पक्षामध्ये आलेल्या सर्व पक्ष प्रवेशाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना प्रत्येकाला चांगली काम करण्याची संधी मी उपलब्ध करून देईल आणि आम्हाला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये नक्कीच विजय मिळेल असं मला आजच्या या प्रवेशामुळे आज मला वाटतंय.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये खोपोली असेल, माथेरान असेल, karjat असेल, या कर या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला कशा पद्धतीनं या ठिकाणी यश असेल?
आपल्याला सर्वांना माहिती आहे, karjat खालापूर मतदारसंघ असेल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा नंबर एकचा पक्ष आहे आणि असे आज अनेक पक्ष विविध पक्षामधून आमच्या पक्षात येणाऱ्या कार्यकर्त्यांची जर संख्या बघितली तर नक्कीच आम्हाला चांगलं यश प्राप्त होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा आम्ही फडकवल्याशिवाय शांत बसणार नाही असं आजच्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
अ, पहिली प्रतिक्रिया माझी अशी असेल की सर्वप्रथम मी इथे येऊन अ, मागच्या वेळेस विधानसभेला आम्ही भाऊंसाठी काम करू शकलो नाही, त्याची सर्वप्रथम सर्व कार्यकर्त्यांना दिलगिरी व्यक्त करतो. पण नक्कीच अ, पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना आम्ही चांगल्या प्रकारे काम करू हे मी ठामपणे सांगू शकतो. आणि मला भाऊंसाठी एक बोलायचं आहे की सातत्याने टेमटेम पडत असल्या पाण्याने दगड फुटतो, पण त्याचा अर्थ असा नसतो की पाण्यामध्ये खूप जास्त बळ असतं. त्याचा अर्थ असा असतो की जे सातत्याने पाणी पडतं त्या सातत्याने तो दगड पाणी पडल्यामुळे फुटलेला असतो. आणि मला भाऊंना सुद्धा तेच बोलायचं आहे की तुम्ही जे सातत्याने आज काम करताय त्या सातत्याचं यश तुम्हाला नक्कीच पुढे येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेमध्ये भेटेल. आणि मला तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना भाऊंना हे सांगायचं की ते जे मागच्या विधानसभामध्ये आम्ही तुम्हाला देऊ शकलो नाही, पण नक्कीच आम्ही तुमच्यासोबत नव्हतो. जो लीड तुम्हाला चौदाशेचा भेटला तोच लीड दहिवलीमधनं अठ्ठावीसशे देणार देणार आणि त्याची पोचपावती म्हणून आम्ही तिकडे म्हणजे जाहीरपणे आम्ही सांगतो की त्या नसलेल्या गोष्टीची पोचपावती आज तुम्हाला आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांना देणार.
तुमच्यासहित अनेकांनी अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय, शिवसेनेला धक्का बसेल?
असं वाटतंय बसेल, आता ते तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच कळेल की बसेल की नाही बसेल.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.